माननीय अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी 2024-25चा जो अर्थसंकल्प 27 तारखेला मांडला, त्यासाठी त्यावर विशेषतः मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अजितदादा यांना शासनाचा प्रशासनाचा खरं तर प्रचंड असा अनुभव आहे. गेली मला वाटतं की 5 अर्थसंकल्प त्यांनी मांडलेले आहेत, पण त्यांनी मांडलेल्या अनेक अर्थसंकल्पामध्ये जो आत्मविश्वास होता तो आत्मविश्वास काही मागच्या 27 तारखेला मांडलेल्या अर्थसंकल्पामध्ये मला दिसला नाही. कदाचित त्यावर मला नागपूरकरांची छाप अधिक दिसली. जो कॉन्फिडन्स दादांचा होता तो जरा मला काही त्यावेळेस दिसला नाही. ज्या कॉन्फिडन्सनी दादा अर्थसंकल्प मांडायचे, आणि म्हणूनच मला कदाचित होऊ शकतं की ते नव्याने त्या बाजूनं सत्तेत गेल्या, त्यामुळे थोडासा कदाचित महाराष्ट्राला पटणार नाही, पण त्यांना त्या अर्थसंकल्पामध्ये दादांची छाप मला प्रकर्षाने जाणवली नाही, हे नक्कीच आपण म्हणू शकतो. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये अनेक गोष्टींचा समावेश आहे. महिला सक्षमीकरण असेल, 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था आहे, उद्योग विभागाच्या घोषणा आहेत, अनेक ठिकाणी त्यामध्ये खरं तर मला कळत नाही की अर्थसंकल्पामध्ये महिला सशक्तीकरणासाठी लेक लाडकी या योजनेवर काही निधीची आपण तरतूद केली असं तुम्ही सांगितलं. अध्यक्ष महोदय, हे करत असताना खरंच राज्यातील महिलांचं सक्षमीकरण सशक्तीकरण होते का? आज आपण सगळ्यांनी बघितलंय, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक महिलांवरील अत्याचारांच्या घटना महाराष्ट्रात होत आहेत. मला तर असं वाटतं की या सगळ्यामध्ये या योजनेवर अर्थमंत्री महोदयांनी एक शायरी पण केली, मी त्या शायरीचा उल्लेख करेन. आणि हे संपूर्ण जे काही मानलं गेलं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मत मिळवण्यासाठी, हा जो काही अर्थसंकल्पामध्ये महिलांच्या सशक्तीकरणावर दाखवलं गेलं, मला हे कळत नाही अध्यक्ष महोदय की आपण अर्थसंकल्पामध्ये साड्या सुद्धा वाटपासाठी निधी उपलब्ध करून दिले. जर राज्य सरकारला साड्या वाटप करण्याची आवश्यकता पडते, मला वाटतं की आज साड्या वाटप करण्यापेक्षा महिला असुरक्षित आहेत, तुम्ही साडी देण्यापेक्षा महिलांना शस्त्र देण्याची गरज आहे. आज राज्याची आर्थिक स्थिती दर्शवणारी अर्थसंकल्प मांडल्यानंतर अजितदादांचं एक स्टेटमेंट मी ऐकलं होतं, आर्थिक स्थितीला शिस्त लावण्याचा आम्ही प्रयत्न करतो. दादा, तुम्ही म्हणालात, भाषणातच म्हणाला, आम्ही मागच्या वेळेस, तुमचं नेहमीच असतं, ज्या वेळेस तुम्ही भाषण करताय आम्ही शिस्तच लावतो म्हणता, पण तुमची शिस्त पूर्ण बिघडून जाते, हेही त्या ठिकाणी मानलं पाहिजे. अध्यक्ष अर्थमंत्री महोदयांनी मांडलेले अर्थसंकल्प वाचल्यानंतर मात्र शिस्त लावण्याऐवजी आर्थिक स्थिती लपवली असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. काल जे बोलतायत काय काय महिलांच्या, पोलिसांचा मॉरल, पोलिसांच्या महिलांच्या संदर्भात टिप्पणी केली जाते सभागृह, आपण बाहेर अध्यक्ष महोदय सत्ताधारी पक्षाचे आमदार, हे शोभतं का? याच्यावर कोणी बोलायला नको?
या राज्याचे गृहमंत्री सक्षम गृहमंत्री म्हणून आहेत, सांगतात आम्हाला काही भीती नाही, सागर बंगला आमच्या पाठीमागे आहे, त्यामुळे आम्ही कोणाचं काही केलं तरी काय होणार नाही. आणि पोलिसांनी जर फोटो काढले तर ते म्हणतात की दाखवतील कुठे, काय करणार, बायकोला नेऊन दाखवतील. हे महिलांचा अपमान सामान्य लोकप्रतिनिधी करताय, सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधी. अध्यक्ष महोदय, हे काय चाललं याचाही विचार या निमित्तानं तुम्ही जे सशक्तीकरणासाठी लेक लाडकी योजना आणली त्यापेक्षा महिलांच्या संरक्षणासाठी काय करणार आहात हे जर त्या ठिकाणी दाखवलं असतं तर नक्कीच त्याचा या राज्यातील महिलांना उपयोग झाला असता. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री परवा म्हणाले, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, की आम्ही कोणाची आई बहीण कोण काढत असेल, विरोधी पक्षाचा देखील सदस्यांचं कोणी आई बहीण काढत असेल तर मी तुमच्या बाजूनं मजबूतीनं उभं राहील असं गृहमंत्री म्हणाले. अध्यक्ष महोदय, पण सत्ताधारी पक्षातील आमदार आणि सत्ताधारी जर रोज विरोधकांची आई बहीण काढत असतील तर त्याला कोण, त्याच्यावर काय कारवाई आपण करणार आहोत? गृहमंत्री महोदय काय कारवाई करतील हा खरा मला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. यावर ते बोलतील की नाही हाही खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. म्हणून त्यांना मला वाटतं की मी म्हणालो की साड्याऐवजी महिलांच्या संरक्षणासाठी सरकारने आता यांना शस्त्र देऊन त्यांना शस्त्र त्यांच्या हातात दिलं तरच या राज्यातील महिला आज सुरक्षित राहतील. कारण आत्ताचे दुशासन महिलावर ज्या पद्धतीनं अत्याचार आणि पोलिसांचं खच्चीकरण करतायत, महाभारतामध्ये आपल्याला माहित आहे की श्रीकृष्णाने द्रौपदीला वस्त्र दिलं, मग तुम्ही मात्र महिलांना आता शस्त्र पुरवा अशी आमची मागणी या निमित्तानं अध्यक्ष महोदय आहे.